आईला दीक्षा एकटीच दुकानला गेली वाटतं. आता कोणाला नेऊ गड्या? मी आता आमदारलाच फोन लावतो. शे, उचल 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 उचल. आमदार बी फोन उचला नाही यार. काय करू, कोणाला नेऊ गड्या आता, कोणाला नेऊ? ए आपल्या, अरे इकडे ये रे जरा, काम आहे.
का रे? का रे, काय झालं?
काय नाही रे, थोडं आपलं काम आहे. मला एकट्याला जावं वाटणार, एकट्याला भ्या वाटतंय जरा थोडं.
काय बिबटे फिबटे दिसला काय?
बिबट्या बिबट्या नाही बाबा, चल तू. काय दीक्षा, दुकानला गेली काय?
हा.
काय आणलं दुकानात?
काय साखर साबण आणि चॉकलेट.
काय चॉकलेट आम्हाला आहेत का नाही? एकच का?
धर धर.
ए आपल्या इकडे दे चॉकलेट.
कायला का इस्कॉन घेतोय? चॉकलेट दिलेली मला बी.
येस कोण नाही घेत, दीक्षाने माझ्यासाठी दिलेली आहे.
कायला का मला दिल तिला का?
तुला नव्हती दिली, मला दिली ती, मीच खाणार आहे ती.
काय खरं तुझ्या संग येऊ का नाही?
आईला आज वातावरण लय शांत दिसतंय का? सोने हे कुठे गेलेत?
गेले येते येते की कुठं जायचं?
गेले असते बाहेर येते कुठे कुठं जातात तवा येते.
हो का?
नाव घेऊस तर तुला हाजीर.
अरे सोने, सोने आज लय खुश दिसतोय.
दीक्षित झलक बिलक दिली काय?
अरे आतले काय भानगड आहे, कसं नाचतोय बघ परशावणीच.
अरे दीक्षित त्याला आज बोलली.
अरे त्यात काय एवढं खुश व्हायचं मग? अशा कॉलेजवर मला 10 पोरी बोलतात दररोज.
ए हातीच्या तोंडाची हसून बोलली ती, आणि बघ चॉकलेट पण दिले तिने.
हा मग तुझं का 100% काम झालं का?
होय रे गजा, मला असं कळलं की तुला रूमवरून हाकलून दिलंय.
हा. नाही.
हे मग काहीतरी लागा खोटं बोलतोय लागा तू. शांबेने काहीतरी घोटाळा केलेला दिसतोय इकडे ह्यात.
ए आमदारा, त्याच्यात काय पण फुगून देतो काय माझ्याबद्दल त्याला?
नाही र, मालकाची आणि माझी थोडी किरकिर झाली, त्याच्यामुळे मीच रूम सोडली.
ए गप, येड्यात काढतोय काय? अरे त्या रूमवरती साधं त्या एरियामध्ये मटणाचा वास कोण घेत नाही. त्या रूमवरती यांनी मटण बनवलंय, कुकरचा स्फोट झाला, सगळ्या रूममध्ये मटण पडलं होतं.
लगा गजा, शांभेने तर तुझी पार वाटच लावली का.
अरे ती सगळीकडे राडच करत.
अरे त्यात काय तवा शाळेला का त्याने पारच घालवली माझी.
बरं मी काय म्हणतो, दीक्षे तुला बोलली म्हणलं तुला प्रपोज का कर नाही?
अरे समोरासमोर गेलं ना भीती वाटते रे लय.
काय का येतोय.
लय बेकडे ही.
बोल ना.
करला का धाडस?
कर धाडस एकदा.
अरे सोन्या मग फोनवर बोल ना मग त्याला.
मी आणतो त्याचा नंबर.
हे मग तर बेस्टच काम होईल.
पण पार्टी द्यावा लागेल बुवा.
अरे 100% देणार, 100%.
बेट्या चल त्याचा नंबर घेऊन
चल त्यात काय अवघड आहे, 2 मिनिटात आणून नंबर.
पण नक्की आणा बरं का.
आण.
शाळेला नंबर आणतात काय? बघतोच बघतोच इकडे आज शिव्याच बसवतो. मग दीक्षा काय चाललंय?
काय नाही, धुणं धुते.
बाकी कॉलेजचं?
कॉलेज काय ना मस्त. कुठं चाललंय तुम्ही?
आम्ही चाललो किराणा दुकानला गुटखा आणायला.
गुटखा?
हा
गुटखा कोण खाते?
तो सोन्या सोन्या गुटखा खातोय, मी काय नाही खात. का नाही रे काज्या?
तो पण नाही खात आणि मी तर सोडत, मी पण नाही खात.
मी पाहिलो नाही, आपण सुपर सगळं खात नाही, तो सोन्या खातोय.
सोन्या दारू बी पितोय.
हा दारू पण पितोय. बघ म्हणजे तुला काहीच माहित नाही का? तुझ्यापासून हे पण लपवलं का? गुटखा खातोय, माव खातोय, दारू पितोय, पैसे पण उडवतोय बायांवर,
गुटखा तर असा फोडतोय, असा खातोय, अशीच पुढे उडवतोय.
आणि जामखेडला जातोय, पैसे उडवतोय. लय नाद आहे त्याला बाहेरचा.
कशाला जातोय जामखेडला?
बायांवर पैसे उडवतोय, लय बायांचा नाद आहे त्याला.
लय बेकार आहे बाई.
हा आणि एवढा तर राग येतोय त्याला, हाणतो तर असा की शिव्या देतोय, काय पाहिजे ती सापडन ते हातात येईन ते हाणतोय. लय टुकार आहे ती.
लेस नालायक निघाला की मग. नालायक कुठला.
चला येऊ आपण येऊ. आम्ही आलतो म्हणून सांगू नको बरं का, नाही तर आम्हाला पण हाणन ती लय.
हा माझं पण सांगू नका काय.
हा हा, नाही तुमच्या दोघांचं नाव सांग.
येऊ का आम्ही मग?
अरे का सूरज कवा
काय चालू आहे?
काय चाललंय मग?
काय ना निवांत आहे बघ. भारी पिक्चर बघत बसला.
लय बाप पिक्चर लागा. मग काय अजून?
काय तू सांग काय करायचं?
त्या दिवशीच्या मोबाईलचा पासवर्ड माहिती आहे का रे तुला?
माहिती आहे की.
सांगतो जरा.
1122.
1122. बर.
येऊ का सोडून?
का रे बस की.
येतो परत, काम आहे जरा.
बर चल मग.
जर उघड लवकर, आपल्या नंबरवर मिस कॉल दे, म्हणजे सोन्याकडून पार्टी घेऊ.
थांब. आता तिच्या आईला ह्याच्यात बॅलन्सच नाही. मला
आता अवघड झाले आता.
थांब थांब, एक मला डोक्यात एक प्लॅन आला. थांब, धर मोबाईल, माझ्या मोबाईल फोन करतो. हॅलो, हा कुठं रे? बरं एक काम कर, दीक्षाच्या घरी जा आणि मतदारसंघात आलो म्हणून सांग. त्यांच्या घरच्या सगळ्यांचं नाव आणि नंबर घे, म्हणजे दीक्षाचा नंबर आपल्याकडे आला म्हणजे सोन्याकडनं आपण पार्टी घेऊ. हा चालतंय चालतंय. हा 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 हो झालं, पार्टीचं काम झालंय आपलं.
एकच नंबर.
सुरज्या,
का रे?
काय चाललंय?
काय नाही.
आलोय पदाधिकार मतदारसंघाची यादी घ्यायला. कोण कोण आहे घरात?
आई, माझी बहीण, दोन. नाव सांग.
नाव सांग तुमचे.
सूरज शिंदे.
Mobile number?
9022650670. दीक्षा बाई, कोण आलं बघ.
नाव सांगा तुमचं.
दीक्षा शिंदे.
मोबाईल नंबर बी सांगा.
47 78 82 78 82. कशाबद्दल?
मतदारसंघाची यादी झाली.
चला येऊ का?
ए सोन्या, आमचा मामा दिसला का तुला?
काय राबा आयला नाही गड्या सकाळपासून दिसला, पाडला असेल कुठं तरी गटरीत तोंड खुपसून.
अरे मी सकाळ जर हो टाकतोय त्याला, करमाळ्याला जायचं होतं रे आम्हाला. बंट्या बसू दे मला इथं थोडे.
बस बस आबा.
नाही बाबा, लय एवढा टाकतोय साऱ्यात मामाला सकाळपासून बघतोय.
आमदार आणते ना तर इकडे नंबर.
कुणाचा नंबर आणा गेले ती?
तू गप राबा, तुला ह्यातलं काय नाही माहिती.
अरे सोन्या चल दी पार्टी, आणला बघ तुझा नंबर.
काय काय एकच नंबर काम केलं का पोरांना तुम्ही?
मग 6 दिवस काम करत नाही आपण.
आमदार, अरे माझा मोबाईल घरी राहिलाय, लावरा तुझ्या मोबाईलवर फोन, मी बोलतो.
ए सोन्या, आधी पार्टी द्यायची मगच फोन लावायचा.
अतुल एक काम कर, तू जरा वडापाव घेऊन या जा, ह्यांना वडापाव घे.
वडापाव वडापाव बिडापाव असतो वय.
वडापाव असतो तुला काय एवढं मोठं काम केलेलं का?
अरे विशाल पिट्या, मी तिला प्रपोज मारू दे रे, प्रपोज मारल्याच्या नंतर मोठी करमाळा नेऊन पार्टी देतो तुम्हाला.
बघा म्हणलाय लक्षात ठेव. हा घ्या नंबर
दे नंबर चल.
8605 88 93 72.
तिचाच आहे का?
हा लावलं,
तिचाच आहे.
आमदार लाव रे.
काय लावला?
भावाचं काम झालं आता, पार्टी बिर्टी ओके सगळं.
हा करमाळ्यालाच पार्टी.
तिचा कर नंबर.
तिथं राव.
हॅलो आमदार, कोण आहे बघ रे.
हॅलो,
माझं तुम्हाला 25 लाखाची लॉटरी लागली. तुमचा अकाउंट नंबर हे ते सगळं तुम्ही ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा.
ए गायबान्यांनो, दीक्षेचा नंबर म्हणून तिच्या भावाचा नंबर आणलाय होय.
अरे नाही लागा, तिने स्वतः नंबर दिला लागा.
काय सर बरं आमदार ला बरं एक फोन.
हे सर म्हणते बस बसलेला इथं.
तुम्ही काय करताच हाडकला लावचाल
हा नाही राव तिचाच नंबर आहे.
नाही, तीन नंबर दिला राव स्वतःनी.
मसनात तुम्ही.
अरे तिचा भाऊ येऊन हाणन ना.
थांबा थांबा कळणार लाव.
परत लावून बघा, लावा परत.
अरे तिच्या भावाचा नंबर आणलाय काय येणार तुम्ही?
काय भावाचा नंबर आणलाय का? आता माझा नंबर गेला, आता ती मला हाणू नाही त्यांनी.
लगा लगा राडा झाला की काहीतरी.
कोणाचा नंबर देता होय रे आमदारला? मार चारता का आमदारला तुम्ही?
आमदाराचा आता खलासच करतात गड्या त्याला. माझा नंबर गेला त्याच्या भावाकड.
अवघड झालेला.
आला का तिचाच नंबर होता पण आम्ही तिच्याकडनंच आणलाय.
का तिकडे येड्यात काढलेला का?
हळू
अभ्यास चाललाय काय?
हा.
तू जर PSI झाली ना अख्ख्या गावालाच बिरबिरा करून टाक तू ही सैराट मामा. बर
सकाळ सकाळ एवढा पिऊन आलात काय?
बर एक फोन
सांगा.
काय 76
हा.
66 58 परत 66 आणि 25.
कुणाचा आहे?
तो थुतार तोंडाचा सोन्या
धरा.
कुठं गेले काय का ना. अजून एकदा लाव बर. लय महत्वाची काम आहे ती, कुठं गेले आणि काय.
लागला.
आयला ह्या सोन्याला काय अक्कल नाही काय नाही. इथं माझं महत्वाचं काम आहे, बोंबलत फिरतय कुठं बी बाजारात, का काय माहित कुठं गेलंय आणि काय. काय फोन लागाना ना काय व्हायना. कट करून लाव बरं परत एकदा. आता जर नाही लागला ना फोन सोन्याचा, वाल्या उसाने झाल्यात असतोय त्याला मी.
हा धरा लागला.
काय उचला नाही काय, जाऊ दे. काय फोन लागा ना, बघ तू समाज मंदिराकडे हाय का नाही गाबड.
हा जावा सांभाळून.
ए पिट्या, अरे असं का माणसं मेल्यावाने बसलाय, सगळी सगळी उदासवाने बसलाय का नो?
मामा गप केला का आधी तर सगळे टेन्शन मध्ये, तो आला का अजून टेन्शन द्यायला?
ए सोन्या, अरे काय झालं, हाणामारी झाली का काय? मला सांग. या सैराट मामाला डायरेक्ट कापूनच टाकतो एक एक.
ए गप्र मामा, एक तर लय टेन्शन मध्ये आहे, बस बरं इथंच.
बरं जाऊ दे. अरे सोन्या, इतका उशीर कुठं सांडला होता का तू? हा ती रिक्षा, ती कोणती दीक्षा, तिच्या फोनवरनं तीनदा फोन केला का तुला?
कुणाच्या? दीक्षेच्या मोबाईलवर ना?
हा, दीक्षेच्या मोबाईल वरनं तीनदा फोन केला तुला.
अरे मामा माझा मोबाईल घरी आहे. आलो 2च मिनिटात घेऊन आलो मी. अरे 3 मिस कॉल आहेत ती.
काय अरे मामा, 2 कोटरा माझ्याकडनं संध्याकाळी 2.
हॅलो, अरे सुरजा कुठे? अरे त्या हरामखोर आमदारांनी तुझ्या रानात म्हशी सोडल्या सगळ्या, अख्ख्या धनाचं वाटोळ झालंय. जा जा लवकर, त्या शाळेपाशी बसलाय ती गव्हण तुला, जा लवकर. हा हा हा, बरे बरे, जा लवकर.
अरे मामा, ते दीक्षिचा नंबर म्हणून तिच्या भावाचा नंबर दिला.
मामाने राडा केलाय लय बाबा.
अरे तुझ्यामुळं मला बी हाणतात रे.
अरे जाऊ द्या जाऊ द्या.
येड्या डोक्याचं काय काम केलं का
असू दे यार, थांब.
अरे मामा, ए मामा, अरे त्या दीक्षीचा भाऊ बिल्डर आहे रे, बिल्डर.
बेवड्यांचं काय म्हणा, बेथड्यांचं काय खरं नसतंय.
एका बुक्कीत टिंगुळा आता या आमदाराला.
बिल्डर हे असं असं फास देत मला फास मारायला लागला काय तू सगळ्याला? सैराट मामा.
मामाने लय आगाव दसकट केलंय आता.
बिल्डरला काढल्यावर लय मारण लागा तिला.
शांत व्हा, जाऊ द्या. No, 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 no. कोणाला काय माहित नाही का बस.
अरे सोने, ते आमदार कुठे गेले?
काय माहित नाही लागा मला.
आय घाला कुठे लपून बसलाय ती? सांग पटकीन, कोण कोण होते बरं?
काय मला नाही बा माहित.
आम्ही नव्हतो बाबा, आम्हाला काय माहिती नाही, लय वेळ झाला आम्ही बसलोय.
आय घाला कुठं लपणार? सापडलं कापतोच त्याला. सोने दिसलं मला फोन कर, कापतोच त्याला मी.
हे सांगू नका मी हित आहे म्हणून ना, पाया पडतो तुमच्या.
अरे पिट्टे, ते आमदार कुठं रे?
ए दिसला असला तर सांगा.
नाही नाही, इकडे आलाच नाही.
तुम्ही इथं म्हणल्या तो असेल इथंच कुठतरी.
अरे ह्यांच्याशिवाय जात नाही ते कुठं. तू काय करतो इकडे ज्वारीत बघ, मी इकडे मागं बघतो.
अरे शंभ्या, ते इकडे आलाच नाही तर तुला सापडणार कुठनं?
ए तू एक काम कर, तू तिकडे बघ, मी इकडे जवारीत कुठतरी बघतो.
अरे तुमच्याशिवाय जाणार नाही. अरे त्या भाड्याला सुट्टी नाही आज, तू उडक त्याला.
थांब मी फोन लावतो.
बघ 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 लवकर.
आला का का हो आमदार इथं हो.
No, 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 no.
होय
अरे त्या दीक्षेच्या मोबाईलवर कुठे फोन केलता?
नाही करा, चुकलंय माझं, चुकलंय माझं, तुझ्या पाया पडतो तुला,
अरे तुझा भाऊ चालला घेतोय. अरे आपण आता
ऐक की,
चुकलंय चुकलंय माझं.
अरे त्या आमदारांनी, हरामखोर आमदारांनी फोन केलाय त्या दीक्षेच्या मोबाईलवर.
अरे शंभ्या, तुझी काय असेल ते मिटवून घे इथं.
ए लका चुकलंय लका माझं लका.
का आमदार
असलं कुठं न करता वय मर्डर पाडीन ना ते एखाद्याच.
अरे
ए चुकलं लका,
कालवा
ती मोठंच काढी
चुकलं
कर नका लागा तुम्ही,
का त्याचा.
लका.
बिल्डरला सांग ना तू समजून.
कालवा कर नका, मिटवून घ्या लागा तुम्ही.
ए लका कस तरी मिटून घे शंभू दादा, शंभू दादा कस तरी मिटून घे.
ऐका गेला का मिटवून?
आमदाराला एवढे बार सोडला का शंभू दादा, एवढे बार.
तुम्ही काय करा आता, तुम्ही सगळे घरी जावा लवकर, ती येतच असेल आता इथं.
ए मामा, अरे या शांब्याने राडा केलाय काहीतरी, त्या आमदाराला हुडकत आलाय की. अरे हे लागलं ते त्या शांब्याला सांग काहीतरी.
मामा काय का सांगायचं आहे ह्याच्यात, मामा नशात आहे फुल.
अरे सोन्या, त्या आमदार, त्या हरामखोर आमदाराला काय अक्कल आहे का नाही?
ए अरे शांब्या,
त्या दीक्षेच्या फोनवर फोन करताय.
शंभू एकदा मिटून घे जाऊ शंभू.
काय सुद्धा बोलू नका आमदार या.
बरं ऐक, मी काय म्हणतोय ते. ए गजा, ए ए शांब्या, ए अरे ए, मी काय म्हणतोय ते ऐक.
पाय गजा पाया पडू लागा तुझ्या, तस नको करू लागा. एवढे बार सोडला काय, एवढे बार.
त्यांनी मोबाईल वरनं फोन जी केला असेल, आम्ही नाही म्हणत नाही केला, पण चुकून लागला असेल, तुम्ही सांगा की त्याला समजून. अरे ते बिल्डर आहे, ती मारून नका त्याला.
एवढा दंड लागा त्याचा, असं तुमची तर आवडून खलास करून लागा माझं नरड दाबून.
बरं आता तू जातो का फोन लाव त्याला?
एवढे बार जातो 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 तू जातो, पण तू त्याला नीट समजून सांग,
निघा बरं तुम्ही सगळे,
मामा
तू नीट समजून सांग त्याला.
मी त्याला सगळं समजून सांगतो. तू जा घरी आता,
पाठ दिसणार.
चला बरं.
घरी जा. मामा मामा लय हालत बेकार झाली का तुझी तर. एवढं हाणत होता सोन्या, कशी जिरवली. हा चला आता, अशी जिरवा लागती.